आवाज सत्याचा, अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरुद्ध लढणारे महाराष्ट्रातील एकमेव न्यूज चॅनल लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.
अजितदादा हे असल्या चुकीच्या लोकांना पाठीशी घालणार नाहीत. आणि माझं मत आहे सगळीकडचीच दहशत संपली पाहिजे. परळीत असेल, आणखी कुठं असेल, आणखी कुठं असेल, परंतु तिथं कायद्याचं राज्यच राहिलं नव्हतं. हम करेसो कायदा, आम्ही म्हणलं तर फिर्याद घ्यायची, इथपर्यंत परिस्थिती झाल्यावर बर्दापूर तसंच, परळी तसंच, ते संभाजीनगर पोलीस स्टेशन तसंच, इकडं शिरसाळा पोलीस स्टेशन तसंच, या सगळ्या पोलीस स्टेशनवरती आजही आकाचेच माणसं बसलेले आहेत. माझी SP साहेबांना विनंती आहे, तुम्ही बरेच दिवस झाले इथं आलेले आहे, SP साहेबांनी तिथले मेन माणसं तरी उचलावे, कारण माणसं कोण आहेत तिथं? सचिन सानप, करुणा मुंडे काय काय म्हणून आल्या होत्या इथं? फक्त आणि फक्त यायचं, मी येणार, परळीला येणार, प्रेस घेणार. अरे बाबा, येऊन द्यायचं गावात, प्रेस घेऊन द्यायची. असं आल्या असत्या, प्रेस करून गेल्या असत्या, कोणी बघितलं मी नसतं. यांनीच त्याचा एवढा भाऊ केला आणि ते वैद्यनाथाच्या दर्शनाहून जाऊन आल्या. वैद्यनाथाच्या दर्शनाहून जाऊन आल्याच्या नंतर उघड उघडपणे दिसते, त्यांची गाडी जी ओपन केली त्याच्यात बुरखाधारी एक व्यक्ती पिस्तूल टाकते. ते व्हिडिओ मी आता बी पाहिला, तुम्ही बी रिपीट करून दाखवा. ते काय बाई माणूस आहे का? सरळ सरळ गडे माणूस आहे. तो कोण आहे माणूस? ते पोलीस कॉन्स्टेबल सचिन सानप, गोविंद भताने आणि भास्कर केंद्रे हे तीन पोलीस अधिकारी म्हणजे कर्मचारी, त्याघांनी ते बुरखा घालून ते हे ठेवलेलं आहे. माझं म्हणणं आहे की मी हे स्टेटमेंट केल्याच्या नंतर आणि आज लेखी पत्र देतोय ह्या बाबतीमध्ये, याची चौकशी झाली पाहिजे. त्याच्यानंतर जरीन पट्ट्यावाला का काहीतरी, मला वाटतं यस, जरीन शेख पठाण पट्टेवाला हे 13 जून 2023ला याचा पोलीस कोठडीमध्ये मृत्यू झाला. आणि मृत्यू झाला त्याला फिट्स येत होत्या आणि त्याला प्रचंड मारहाण झाली. आणि त्या मारहाणीमध्ये सुद्धा कोण कर्मचारी आहे? हेच सचिन सानप, गोविंद फताने, भास्कर केंद्रे, विष्णू फड आणि राठोड असे 5 लोक आहेत. आणि तत्कालीन तिथला PI जे असतील त्यांनी मारहाण केली. आता LCBला 107चा का काय टेबल आहे, त्या 107च्या टेबलाला 5,000 ते 20,000पर्यंत प्रति आरोपी रेट, आणि जिल्ह्यातून 40-50 प्रकरणं रोज तिथं पाठवायची. जेलमध्ये सुटलेले आरोपी ह्यांनीच उचलून आणायचे. हे शेख जे आहेत LCBचे प्रमुख, हे फक्त दाखवायला आहे, पाठीमागून सचिन सानपच सगळे चालवत आहेत. आता LCBला आहेत, म्हणजे करुणा मुंडेंच्या गाडीमध्ये पिस्तूल ठेवायची बक्षिसी काय, तर सचिन सानप यांची LCBला बदली. LCB कशासाठी असती? अतिशय म्हणजे वेगवान, चांगले पोलीस, ताकदवर पोलीस.
त्या LCBला माणसं असे आणून ठेवायचे. कोल्हापूरहून एक गणेश हांगे बदलून आणला, ते 107च्या टेबलवर. सचिन आंधळे आणले. मी काय एकाच समाजाचे वगैरे म्हणून म्हणत नाही, पण प्युअर आपला माणूस तिथं आणून बसवायचा आणि त्याच्या मार्फत बरंच काही गोळा त्या ठिकाणी करायचं, अशी परिस्थिती आहे. आणि या परळीमध्ये मी आजपर्यंत समज होता माझा की पहिला खून हा जोते आणि त्याचा परिपाक आता फार संतोष देशमुखपर्यंत आलाय. संतोष देशमुखची जी हत्या झाली, ज्या पद्धतीची झाली, ही पद्धत पटली का हो तुम्हाला? कोणाला पटली मला सांगा ना, किती भयानक आहे. आणि मग तरी बी तुम्ही, आम्ही म्हणतोय की बाबा आमचा माणूस गेलाय, त्याच्या लेकरा बाळाकडे बघा, त्याच्या पत्नीच्या डोळ्यातले आसू बघा, त्याच्या लेकराच्या, ती 12वीची मुलगी आहे तिच्या डोळ्यातले आसू बघा, ते दिले सोडून आम्हाला पालकमंत्रीपद भेटू नाही म्हणून. यार कोणाचं पालकमंत्रीपद आहे आणि कोणाचं काय घेऊन बसले? आम्हाला मंत्रीपद नको, आम्हाला भेटलं नाही, नाही भेटलं आम्ही दुसऱ्या दिवशी कामाला लागलो ना आमदार म्हणून. मंत्रिपदाचं आणि याचं काय? ते तुमच्या पक्षाने तुम्हाला मंत्रिपद दिलं, आमच्या पक्षाने पंकजाताईंना दिलं, विषय संपला. मंत्रिपद मिळाले, विषय संपला. पालकमंत्रीपदाहून तुम्हाला एवढं का पालकमंत्रीपदाला चिटकायचं? 40 कोटीचं का काय मला माहिती पडेल. विष्णू चाटेच्या नावावर 46 कोटीचं बिल उचललं गेले. आता 46 कोटी म्हणजे काय रक्कम थोडी आहे का मला सांगा? हा? आणि जी बीड जिल्हा एक बिल तर असं कानावर आलंय की त्या विष्णू चाटेंचं की जेईची खरी सही नाही, डेप्युटी इंजिनियरची खरी सही नाही, एक्झिक्युटिव्ह इंजिनियरची खरी सही नाही आणि ते बिल पास झाले. असं जर होत असेल तर हे किती वाईट आहे मला सांगा.